मुलांसाठी त्यांच्या पालकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. एकदा पुन्हा एकदा शिंदे सरकारच्या काळातील योजना सपशेल बंद करण्यात आलेल्या आहेत. राज्यातील शाळांमधील पहिली ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना एक राज्य एक गणवेश ही योजना शिंदे सरकारनं आणली होती आणि आता त्या योजनेच्या अंमलबजावणीचा निर्णय महायुती सरकारनं मागे घेतलेला आहे. गणवेशासाठी वापरण्यात येणाऱ्या कापडाचा रंग आणि गणवेशाची खरेदी राज्य पातळीवरती न करता शाळा व्यवस्थापन समितीकडे खरेदीचे अधिकार देण्यात आले आहेत. त्यामुळे आता शाळाच नवीन युनिफॉर्म ठरवणार आहेत. नेमका तो कुठल्या रंगाचा असावा, कसा असावा, त्याची पद्धत कशी असावी, सगळं काही शाळा पुन्हा ठरवणार आहेत. मुलांसाठी त्यांच्या पालकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. एकदा पुन्हा एकदा शिंदे सरकारच्या काळातील योजना सपशेल बंद करण्यात आलेल्या आहेत. राज्यातील शाळांमधील पहिली ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना एक राज्य एक गणवेश ही योजना शिंदे सरकारनं आणली होती आणि आता त्या योजनेच्या अंमलबजावणीचा निर्णय महायुती सरकारनं मागे घेतलेला आहे. गणवेशासाठी वापरण्यात येणाऱ्या कापडाचा रंग आणि गणवेशाची खरेदी राज्य पातळीवरती न करता शाळा व्यवस्थापन समितीकडे खरेदीचे अधिकार देण्यात आले आहेत. त्यामुळे आता शाळाच नवीन युनिफॉर्म ठरवणार आहेत. नेमका तो कुठल्या रंगाचा असावा, कसा असावा, त्याची पद्धत कशी असावी, सगळं काही शाळा पुन्हा ठरवणार आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.